आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लग्न तरी लावून दिले काय, असे म्हणत मुलाने केली वडिलांची हत्या. लाखांदूर तालुक्यातील आथली गावात एक धक्कादायक घटना घडलीय. मुलाने स्वतःच्या वडिलांवर वीट फेकून खून केल्याची घटना उघडकीस आलीय. ही घटना गुरुवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे नऊ वाजता घडली असल्याची माहिती आहे. मृत व्यक्तीचे नाव पुरुषोत्तम विश्वनाथ कुंभलवार, वय सत्तावन्न वर्ष, आथली, तालुका लाखांदूर असे आहे. तर आरोपी मुलाचे नाव प्रदीप पुरुषोत्तम कुंभलवार, वय तेहतीस वर्ष असे आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी नेहमीप्रमाणे प्रदीपने घरगुती कारणावरून वडिलांशी वाद घालत तुम्ही आमच्यासाठी आजपर्यंत काय केले, आमचं लग्न लावून तरी दिले काय, असे आरोप केला. यात वडिलाने आरोपांकडे दुर्लक्ष केल्याने वाद इतका विकोपाला पेटला की प्रदीपने चक्क स्वयंपाक खोलीत असलेल्या विटेचा तुकडा हातात धरत वडिलांच्या डोक्यावर चक्क वीट फेकून मारला. यात वडिलाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच लाखांदूर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले व पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी हलवण्यात आला. सदर घटनेची फिर्याद मृतकच्या पत्नीने दिली असून आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला असून लाखांदूर पोलिसांनी आरोपी प्रदीप पुरुषोत्तम कुंभलवार यास अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.